जे सत्ताधारी होते ते करू शकले नाही, परंतु मुख्यमंत्री मी झाल्यानंतर तात्काळ त्याला मान्यता दिली. बांधव भगिनी त्यामुळे त्यांचा जो काही प्रश्न होता तो सोडवला. यामध्ये पैसे जास्त खर्च झाले तरी चालतील, परंतु भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आम्ही घेतली आणि त्यामुळे देखील भूमिपुत्र आमच्या बरोबर आहे.
ही गर्दी जमा झाली, ही जी गर्दी जमा झालेली आहे ती दोन भावांच्या युतीला
साहेब, 2 मिनिटं थांबा.
15 तारखेला बँड 12 वाजणार.
15 तारखेला तुम्हाला कळेल, 16 तारखेला त्याचा रिझल्ट येईल.
12.
15 तारखेला भरभरून या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला मतदान लोक करतील आणि 16 तारखेला फटाके फुटतील, गुलाल उधळला जाईल.
साहेब, मुंबई मुंबई कोळी बांधवाची म्हटली जाते, हा कोळीवाडा आहे. इथून खरं तर मुंबईच्या ज्या कोळी बांधव आहेत त्यांचे प्रश्न सुद्धा अत्यंत महत्वाचे आहेत. तुम्ही अनेक महत्वाचे
काही सोडवलेत, काही राहिले, तेही सोडवू. कोळी बांधव हा मूळ भूमिपुत्र आहे आणि मूळ भूमिपुत्राला न्याय देण्याचं काम महायुती सरकार करेल. यापूर्वी केलंय, यापुढेही करेल.
आजी साहेब, महायुतीचे नेते ग्राउंडवर दिसतात आहेत, पण ठाकरे शाखा भेटी देताना भेटत दिसतात. तुम्ही सभा आणि थेट
हार पत्करले म्हणावं त्यांनी.
आम्ही थेट
आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत.
आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत आणि मैदानात उतरून लोकांना भेटत असतो. आता शाखांमध्ये ही वेळ शाखांमध्ये बसण्याची आहे. तो door to door, door to door जा, लोकांना भेटा, संवाद साधा. ही वेळ शाखेत बसण्याची नाही आहे. त्यामुळे आता मी पण घरी बसतो, तुम्ही पण शाखेत बसा.
एक मुलाखत झाली, त्याचा प्रोमो आज टीजर.
एक मुलाखत झाली, त्याच्यामध्ये ते म्हणतात की दोन धुरंधर एकत्र आलेले आहेत आणि त्यामुळे उत्तर कसं?
बघा, आमचा कामावर विश्वास आहे. महायुतीने केलेला विकास, मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षामध्ये केलेली कामं, झालेला विकास, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, देवेंद्र फडणवीसजी झाल्यानं मुख्यमंत्री झाल्यानंतर गेल्या वर्षभरात केलेलं, हे मुंबईसाठी एक काम दाखवा आणि आम्ही सांगतो किती काम. मुंबई कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये देतील. महायुतीचाच विजय महापौर या ठिकाणी होईल.
धुरंधर कोण आणि धुरंधर कोण आणि रहमान डकैत कोण?
शिवसेनेच्या
हाजी आमिर यांच्यावर चाकू हल्ला झालाय.
धुरंधर कोण? धुरंधर कोण? रहमान डकैत कोण?
काल त्यांनी अनिल परब.
मुंबईकर रहमान डकैत कोण दाखवतील.